रविवार होता बाप्पा.
हम्म.
हा, आज रविवार होता, तुम्ही खास आपली वस्तू आणली नाही तुम्ही.
हम्म. रविवार खुशी लागला ना, त्याच्यामुळे खाता येत नाही ना माणूस.
पण आज रविवार होता ना बाप्पा.
हम्म.
आपला रविवार कसा स्पेशल असतो तुम्हाला माहिती आहे ना? तुम्ही हातच न्यूज घालेला आहे रविवार. हा, कधी आणता मग? मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे ब्लॉगमध्ये. हे तुम्ही बघला असाल, हे ना स्वेटर आहे मित्रांनो, स्वेटर आहे. थंडी वाजली ना, बेकार थंडी आहे, त्याच्यामुळे ना स्वेटर घातलंय मी. आता ना आपण आई सोबत जरासं गप्पा मारू. चलो, खरं तरी तुम्हाला आवाज येत नाही झालाय. इथं पप्पा आई बसले, इकडे बसले. काय करायचं? हा, कसं काय फेकून देईन त्याला?
हां. हो, फेकून द्यायचा म्हणून तर मी ते हंडा घेतला दुसरा.
कुठं?
ते हंडा घेतलेला हे ठेव रे चिंटू थोडं.
हा,
हंडा नवीन घेतला ना.
किती घाण झाले का ते?
हा, हे बघ ना याच्यात किती.
किती घाण झाले? आपला जो घागर बी आहे.
हा हो, आधीचीच दिली, ते पाट घेतलाय.
हा, आणि ती आधीची कुठे गेली? कोणता पार?
ते वाला स्टीवाला.
अच्छा, आणि घागर एवढा स्वस्तात गेली आपली. हा, अच्छा अच्छा, 500 रुपयाला गेली.
500 रुपयाला.
जाऊ दे, पडशील, आराम कर.
अरे हे आपल्या डोक्यात तर पडणार नाही रे, हे डोक्यात तर पडणार नाही खाली.
हा, ते काय लाव ना खाली मग त्याच्या. हा
हे घ्यायला जाशील, हे घ्यायला जाशील.
हा, नाही त्याला मग जरा सपोर्ट दे कशाला तरी.
ओके.
हा, दमान तू समोर घेऊन खुर्ची जराशी, पागल पडशील ना त्याला.
गॅस आहे, गॅस आहे खाली.
हा, जरा सांभाळ.
ते हे बकेट देतो का रे मला वरती ठेवायला?
कोणती बघी देऊ का?
ही वाली छोटी वाली, इथं जागा आहे. ओके, बाप
तिथं ना आपण पडदा लावून टाकूया असं एखादा, नाही तर फर्निचर करून टाकू.
जाऊ दे ना. हो, आले घरातलं सामान कुठं जाणार आहे?
फर्निचर.
ओके.
हा हा हा, फर्निचर लावून टाकू.
हो
हा पप्पा, टीव्ही बघायला तिथं.
हो, हे अंडा आपल्याला फेकून द्यायचा.
कोणता? किती माया काय आठवण येईल काय याच्या.
अरे त्याला सुराख पडलाय, सुराख पडलाय, पाणी गळते त्याच्यातून.
दिसायला का मित्रांनो? नाही, त्याला फेकून द्यायली काय?
हो, बाहेर टाकून ठेवू.
कुठं द्यायली? बरं, तू काय झालं तुला? काय झालं? काय विचार करायला?
कशाचा विचार करणार आहे? उद्या तू कुठेतरी जॉबसाठी बघ, प्रयत्न कर, जाऊन ये.
हा, तू काय मागे लागली का जॉबच्या? तू कामच कर म्हणाली नुसतं. करतो मित्रांनो, काम भेटलं ना तर नक्की करणार आहे. आता पप्पा आहेत. काय केलंय बाप्पा?
काही नाही, बातम्या ऐकायला.
हा,
बातम्या ऐकायला.
दिवसभर बाई बातम्या.
हम्म.
हा
दिवसभर नाही ना बाळा, आता एक तास झाला बातम्या ऐकायला.
हा, आता आज रविवार होता बाप्पा.
हम्म.
हा, आज रविवार होता, तुम्ही खास आपली वस्तू आणली नाही तुम्ही.
हम्म. रविवार खुशी लागला ना, त्याच्यामुळे खाता येत नाही ना मांस.
पण आज रविवार होता ना बाप्पा.
हम्म.
आपला रविवार कसा स्पेशल असतो तुम्हाला माहित आहे ना? तुम्ही हातच न्यूज घालेला आहे रविवार. हा, कधी आणता मग?
हम्म. हा?
कधी आणता मग?
काय मग?
पुढच्या रविवारी.
पुष महिना संपेपर्यंत
जमत नाही.
जमत नाही मग.
अहो बाबा, खाऊ वाटायला ना.
पुष महिना संपला की मग काही हरकत नाही, मग आपण रविवारला रविवार एन्जॉय करत राहू बस.
हा. रविवार.
हम्म.
सगळ्या मित्रांनो, सगळ्याला माहिती आहे रविवारचा एन्जॉय कसा असतो. बेस्ट रविवार रविवारच असतो, माहिती आहे का? आई आई आम्हाला कधी पण नाही नाहीच म्हणते. हो आई.
नाही रे, देव धर्म काही सात्विक राहत नाही सिंह.
देवधर्म म्हणजे हो, ते तर असते, ते बरोबर आहे.
माणसानं सात्विक राहावं, सात्विक राहावं.
आईपाशी गेले की अशी ज्ञानाच्या गोष्टी भेटतात. म्हणून त्या पप्पा पप्पा आपल्या ऐकून घेतात, पप्पा सगळे बोलतात, त्याच्यामुळं पप्पा बेस्ट. आई पण बेस्ट आहे, पण पप्पा एकदम बेस्ट. पप्पा आलेत.
हम्म.
हा पप्पा,
हम्म.
काय करायला तुम्ही?
हो.
काय करायला?
काय नाही, बातम्या ऐकायला बाळा.
तुमच्याविषयी नाही, काही जणांनी कमेंट पण लई छान केले बाबा.
कशी काय?
हा, एक जण म्हणले तुमच्या कमेंटमध्ये की तुझे पप्पा खूपच लाड करतात म्हणून तुझे.
कशी काय? हो ना, मग तू एकुलता एक आहेस आणि सगळं काही तुझ्यासाठी आहे, म्हणून माझं प्रेम आहे तेवढं तुझ्यावर आहे.
नॉर्मल. हां
सर्व काही मी तुझ्यासाठीच करतो ना.
हां हां.
मग <clears throat>
जेवायचं? जेवण करायचं का?
जेवायचं गरम गरम खाऊत आपण काहीतरी, कारण थंडी जास्त वाटायली.
वाढू का जेवायला? जेवायला वाढू का मग? जेवण करू.
आता झालं नाही ना आणखी.
झालं वाढ, झालं काय जेवायला? तर जेवायला वाढतो. वाढतो आपल्याला? हां, वाढू का तुम्हाला मला जेवायला?
हा, वाढ ना, जेवायला वाढ.
ठीक आहे मित्रांनो, जेवण करू आपण आता. आपण ना पप्पाला जेवायला वाढू नाही, पण आपण बी जेवण करू. आई वाडा माझा जेवायला.
खिचडी केली, वाढू का?
वाढ वाढ लवकर वाढ. तर मित्रांनो जेवण करून घ्या, मी पण जेवण करतो.
प्लेट आहे माझ्या, प्लेट दाखव.
हा
प्लेट वाढाय.
मित्रांनो, मस्त खिचडी, वाव, खिचडी आणि कढी.
आणि कढी, कढी.
मस्त बघून तोंडाला पाणी यायला बा.
पुरे बाळा, तुला पुरे?
ही माझी आई. हा हा, मला थोडीच दे, मी जास्त खात नाही.
थोडी पुरे?
हा बस ठीक आहे.
ओके.
हा पप्पाला कढी दे, पप्पाला दे.
कढी देऊ का? कढी.
मित्रांनो मस्त कढी आहे मला पप्पाला. वाव, जेवण करा मित्रांनो, तुम्ही बी जेवण करा, पोट भरून जेवण करा.
पप्पाला पोळी देते, तू पोळी घेऊन जा.
पप्पाला देऊ दे.
चला पोळी.
तर मित्रांनो, हे ताट जाईल पप्पाला. पप्पा, हे घ्या ताट घ्या, जेवण करा. तर मित्रांनो, आई तू बी जेवण कर, चल सोबत जेवण करू आपण. हा, तुम्ही बी जेवण करा, मी पण जेवण करतो, पोट भरून जेवण करा. रात्रीचं जेवण तर मी जेवण करून घेतो, तुम्ही बी करून घ्या, मग मी नंतर व्हिडिओ कंटिन्यू करतो, ठीक आहे. तर मित्रांनो, फायनली आपलं जेवण झालंय. I hope तुमचं बी जेवण झालं असेल. तर आई बाबा ते जेवण करायचं, मी लवकर जेवतो कारण मी कमीच खातो, जास्त खात नाही मी. आणि तुम्ही जास्त खा कधी पण, तुम्ही हेल्दी राहा, माझं टेन्शन घेऊ नका. मग आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूच अशा वेगवेगळ्या कंटेंटसाठी पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. स्वतःची काळजी घ्या, आईबाबाची काळजी घ्या. आता चला बाय.